मौजा बोगाटोला, तालुका कोरची, जिल्हा गडचिरोली येथील जंगल परिसरात अज्ञात इसमाचा खून करून मृतदेह अर्धवट पुरून ठेवल्याप्रकरणी गडचिरोली पोलीस यांनी अवघ्या बहात्तर तासात खुनाचा उलगडा करत पाच आरोपींना अटक केली आहे. दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी बोगाटोला येथील जंगलात अर्धवट पुरलेल्या अवस्थेत एका अज्ञात पुरुषाचा मृतदेह आढळून आला होता. मृतदेहाचा चेहरा पूर्णतः कुजलेला असल्यानं मृताची ओळख पटवणं व तपास करणं हे मोठं आव्हान होते. सदर गंभीर गुन्ह्याची दखल घेत पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल यांच्या मार्गदर्शनाखाली कोरची पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं संयुक्त तपास सुरू केला. तपासादरम्यान प्राप्त वैद्यकीय अहवालानुसार मयताचा मृत्यू मानेवर धारदार शस्त्रानं वार केल्यानं झाल्याचं स्पष्ट झालं आहे. त्यानुसार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी कोरची पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. घटनास्थळावरील तांत्रिक पुरावे व गोपनीय बातमीदारांच्या मदतीनं केलेल्या तपासात मृताची ओळख जितू कंवर, वय वर्ष तीस, राहणार जेटकन्हार, तालुका डोंगरगड, जिल्हा राजनांदगाव, छत्तीसगड अशी निष्पन्न झाली. पुढील तपासात आरोपी शानू पठाण, राहणार जांभूळखेडा, तालुका कुरखेडा याचे मैताच्या पत्नीशी अनैतिक प्रेमसंबंध असल्याचं उघड झाले. या संबंधात जितू कंवर अडसर ठरत असल्यानं आरोपीनं कट रचून आपल्या तीन साथीदारांच्या मदतीनं खुर्शीपार, तालुका कोरची इथं धारदार शस्त्राने मानेवर वार करून खून केल्याचं निष्पन्न झालंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.